नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कोणत्या राज्यांमध्ये कापसाला किती भाव मिळतोय त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर रोजचे कापसाचे बाजारभाव व शेतीविषयक योजना व शेतीविषयक इतर महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचणार. चला तर मग सुरू करूया. यावल यावलमध्ये कापसाला प्रति क्विंटल सहा हजार चारशे रुपये भाव मिळतो. परशिवान येथे कापसाला प्रति क्विंटल सात हजार एकशे पंचवीस रुपये भाव मिळतो. आष्टी कापसाला प्रति क्विंटल सात हजार तीनशे रुपये भाव मिळतो. सावनेर येथे कापसाला प्रति क्विंटल सात हजार शंभर रुपये भाव मिळतो. अमरावतीत कापसाला प्रति क्विंटल सात हजार एकशे सदोतीस रुपये भाव मिळतो. अकोट कापसाला प्रति क्विंटल आठ हजार शंभर रुपये भाव मिळतो. हिंगणघाट कापसाला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळतो. सिंदी सेलू कापसाला प्रति क्विंटल सात हजार चारशे ऐंशी रुपये भाव मिळतो. काटोल कापसाला प्रति क्विंटल सात हजार रुपये भाव मिळतो. घाटजी कापसाला प्रति क्विंटल सात हजार दोनशे रुपये भाव मिळतो. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे कापसाचे महाराष्ट्रातील चालू बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बंधूंना या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ घेता येईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला आज किती भाव मिळाला ह्याची ह्याला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.